चामोर्शी तालुक्यातील निसर्गरम्य क वर्ग दर्जा प्राप्त पर्यटन स्थळ मुतनूर येथे राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा Gadchiroli, Khune construction and company, L L Dongarwar construction and company यांच्या वतीने नवरात्रोत्सवानिमित्ताने रक्तदान आणि आरोग्य शिबिराने दुर्गोत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य महाप्रसाद वितरण कार्यक्रम संपन्न झाला. येथे आदिवासी समाजाचे राजाराणी देवस्थान आहे आणि या ठिकाणी खालच्या भागात खुणे कन्स्ट्रक्शन कंपनी आणि एल एल डोंगरवार कन्स्ट्रक्शन कंपनीचे प्रमुख राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांचे परिवार गुरलोनी यांचे आराध्य दैवत आदिशक्ती दुर्गा माता मंदिर आहे. या मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून दरवर्षी नवरात्रीला संपूर्ण मुतनूर आणि परिसरातील हजारो नागरिकांकरिता भव्य महाप्रसाद वितरणाचा कार्यक्रम असतो. यावर्षी सुद्धा सदर महाप्रसाद वितरण संपन्न झाले. गडचिरोली जिल्ह्यातील भाविक भक्त यांनी महाप्रसाद वितरणाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून मोठ्या संख्येने महाप्रसाद ग्रहण केला आणि स्वइच्छेने येथे आयोजित रक्तदान शिबिरात रक्तदान केले, तसेच आरोग्य शिबिराचा सुद्धा लाभ घेतला. खुणे कन्स्ट्रक्शन कंपनीचे प्रमुख डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांच्या वतीने स्वखर्चाने येथे पन्नास लाख रुपये खर्च करून जयपूर आणि राजस्थान येथील कलाकारांच्या हस्ते बांधकाम होत असलेल्या दुर्गा मंदिराची पाहणी केली. यावेळी डॉक्टर प्रणय खुणे यांनी येथील सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकारकडे आवश्यक निधीची मागणी केली. कार्यक्रमात प्रामुख्याने राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष भारत खटी, सल्लागार देवाभाऊ खुणे, कन्स्ट्रक्शन कंपनी संचालक आणि रोकेशभाऊ डोंगरवार, राकेशभाऊ डोंगरवार आणि राहुल भाऊ जोडे, नितेश भाऊ खुणे तसेच संपूर्ण खुणे परिवार, गुरनोली, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली येथील संपूर्ण खुणे परिवार आणि या भागातील इलाका प्रमुख गाव पाटील, भूमिया, ग्रामसभा अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मनीषाताई मडावी, सामाजिक कार्यकर्ते जगदीश मडावी, प्रमोद आसुटकर, युवा मोर्चा नेते सुमेन विश्वास, सुकंठ रॉय, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुतनूर ये जो देवस्थान है उसका अच्छे से मतलब डेवलप होना चाहिए और बहुत से लोगों को मतलब पता नहीं इधर मतलब कैसा है क्या है, तो थोड़ा मतलब अच्छे से ये होना चाहिए, मतलब सब जब सारे जगह पे पता होना चाहिए कि यहाँ पे देवस्थान है और ज़्यादा से ज़्यादा यहाँ पे बहुत लोक संख्या भी बहुत कम है और बस इतना बोलते हैं।
स्टार्ट.
स्टार्ट करू. मुतनूर हे गडचिरोली जिल्ह्यातील पर्यटन स्थळामध्ये क वर्गामध्ये येतो. मुतनूर हे प्लेस अतिशय निसर्गरम्य ठिकाण असून जवळपास डोंगरगड डोंगरगडच्या स्वरूपाचं हे देवस्थान आहे. राज्य शासनानं आणि केंद्र सरकारने जर याकडे विशेष बाब म्हणून लक्ष दिलं मुतनूरकडे, तर मुतनूर हे महाराष्ट्रातील एक चा चांगल्या लेवलचं पर्यटन स्थळ निर्माण होईल आणि या ठिकाणी अनेक पर्यटक येतील. माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे की मुतनूर या पर्यटन स्थळामध्ये रोपवे रोपवे झालं तर वरती एक पहाडी आहे आणि तिला चार पहाड्या निसर्गरम्य पहाड्या आहेत आणि जाण्याकरता जर वरती एक मंदिर आहे शिवजीचं आणि तिथं जर पायऱ्या केल्या तर इथं भाविकांची संख्या वाढेल, पर्यटकांची संख्या वाढल्यामुळे इथं येथील स्थानिकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि इथं रोजगार आल्यामुळे लोकांना व्यवसाय स्वरूपात काम येईल. त्याकरता माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विशेष विनंती आहे की मुतनूर पर्यटन स्थळाकडे विशेष लक्ष देऊन इथं निधी उपलब्ध करून द्यावा, ही आमची मुख्य मागणी आहे.
मुतनूर गाव आहे, चामोर्शी तालुका, जिल्हा गडचिरोली. हा एक रम्य ठिकाण आहे, निसर्गमय ठिकाणी. प्राचीन काळातले एक शिव मंदिर आहे. इथं आमचे या परिसरातले मा मानव संघ मानव संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी हे जे या स्थळाला मार्गदर्शन देत आहेत आणि त्यांच्या सानिध्यात राहून आज हा विकास होईल.
भाविक भाविक येतात.
हा रम्य रम्यमय ठिकाण आहे, एकदम डोंगरगाव डोंगरगड सारखा प्लेस आहे. तिथं सुंदर नैसर्गिक देण आहे, प्राचीन मंदिर आहे. तर शासनाने जर याच्याकडे लक्ष दिला या स्थळाला तर कदाचित भविष्यात हा एक पर्यटक मोठा डेव्हलप होऊ शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.